मोरही गावाच्या विद्यार्थी आणि ग्रामस्थांना नदी पार करून शाळा आणि अंगणवाडीत गाठावी लागते रस्ता नसल्यामुळे महाराष्ट्रातून गुजरात आणि गुजरातातून पुन्हा महाराष्ट्रात यावा लागत आहे देशाला स्वातंत्र्य मिळून वर्ष पूर्ण झाले मात्र आम्हाला स्वातंत्र्य कधी मिळणार मोरही गावातील लोकांची व्यथा सातपुड्याच्या दुर्गम भागात साधे रस्ते नसल्यामुळे विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांना जीवघेण प्रवास करावा लागत आहे अक्कलकुवा तालुक्यातील वडपडी ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या मोरही गावात जिल्हा परिषद शाळेत आणि अंगणवाडी जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी ग्रामस्थांना नदी ओलांडून जावा लागत आहे रस्ता नसल्यामुळे वाहनांना देखील महाराष्ट्रातून गुजरात जाऊन पुन्हा महाराष्ट्रात यावा लागत आहे रस्ता नसल्यामुळे गुजरात मार्गे वाहनांनी जावा लागत असत त्यामुळे अधिकच भाडं खर्च देखील करावे लागत आहे देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आहेत मात्र नंदुरबार सारख्या दुर्गम भागात आजही रस्ता नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी सर्वसामान्य नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे देशाला स्वातंत्र्य मिळाला मात्र आम्हाला स्वातंत्र्य कधी मिळणार मोरही गावाच्या लोकांकडून प्रश्न उपस्थित केला जात आहे